अबकी बार 400 पार मोदी सरकार. पंतप्रधान म्हणून कोण पाहिजे तुम्हाला?
मोदी.
मोदी सरकार.
काँग्रेसने इतक्या वर्ष 370च्या नावाखाली लोकांना होतं अक्षरशः की
आम्हाला यावेळेस मोदी साहेबच पाहिजे.
1000 रुपये 1200 रुपयाचा सिलेंडर कुठून आणायचा आम्ही?
खासदार तर चेंज करून हवा आहे धुळ्याला.
नमस्कार, मी रोहित. आपण आहोत धुळे लोकसभा मतदारसंघामध्ये. येत्या 20 मेला येथे लोकसभेसाठी मतदान होणार आहे. सध्या इथल्या मतदारसंघामध्ये काय परिस्थिती आहे, भाजपा पुन्हा एकदा इथे सत्तेत येणार का, याबद्दल आपण धुळ्याच्या मार्केटमधील काही लोकांशी चर्चा केली आहे. जाणून घ्या त्यांनी काय मतं मांडली आहेत ते. काय धुळेकरांचे प्रश्न काय आहेत त्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर?
धुळेकरांचे प्रश्न म्हणजे पहिला मनमाड इंदोर रेल्वे लाईनचा प्रश्न आहे, तो मोदींनी सॉल्व्ह केला, पण अजून त्याचं रूपरेषा पूर्ण दिसत नाहीये, त्यामुळे थोडी नाराजी आहे. नंतर पाण्याचा प्रश्न आहे, तो पण जवळजवळ सुटलेला आहे अक्कलपाडाच्या धरणामुळे.
कोण पाहिजे पंतप्रधान म्हणून? मोदीच हवेत का?
मोदी, मोदी.
काय करण्याचं का बरं पंतप्रधान मोदीच हवेत, rahul gandhi का नको?
मोदींनी जे ठळक कामं केले म्हणजे 370 कलम हटवला, जो काँग्रेसने इतक्या वर्ष 370च्या नावाखाली त्यांना होतं अक्षरशः की बुवा दंगली होतील, हे होतील, ते होतील, पण काहीच नाही झालं. 370 हटवलं. नंतर हायवेच्या रस्त्यांची इतके कामं झाले की ते आजपर्यंत झाले नाही. नंतर राम मंदिराचा प्रश्न मार्गी लावला त्यांनी, जो 500 वर्षापासून चालू होता भारतामध्ये, तो मार्गी लावला. हे 3-4 तर महत्वाचे कामं आहे.
रस्त्याचं ठीक आहे, राम मंदिर आणि 370 आपल्या आयुष्यावर डायरेक्टली काही इफेक्ट नाही ना?
हा इफेक्ट नसला तरी भारताचा अविभाज्य राज्याचा घटक आहे ना प्रश्न म्हणजे, मग नाही कसं काय म्हणता तुम्ही?
तो मग आता कसं
विरोधी पक्षाने तर त्यांच्या नावावर एवढे वर्ष राज्य केलं जम्मू काश्मीरमध्ये, जिथं असेल तिथं, पण ते अत्यंत चुकीचं मार्गदर्शन केलं त्यांनी लोकांना 370च्या नावाखाली.
खासदार जे तुम्ही निवडून देणार आहात त्यांच्याकडून तुम्हाला अपेक्षा काय आहे? काय धुळ्याला काय मिळालं पाहिजे?
अपेक्षा म्हणजे पाण्याचा प्रश्न तर आहे, तो अजून पूर्णपणे सॉल्व्ह व्हायला पाहिजे. रस्त्यांचे कामं चालू आहे आणि जनतेचे जे अजून इतर प्रश्न आहेत ते त्यांनी यावर्षी मार्गी लावावे सर्व. MIDC चांगली डेव्हलप करायला पाहिजे, अजून उद्योग बाहेरून यायला पाहिजे धुळ्यामध्ये.
येत्या मागच्या 10-5 वर्षाखाली मोदी साहेबांनी सगळं काय केलं, रस्ता केले, अजून आपले सुभाष राम राम मंदिर केलं, अयोध्या केली, रस्त्यांचे कामं केले. मागच्या खासदारकीला डॉक्टर सुभाष भामरेजी होते, भरपूर कामं केले त्यांनी. पण आम्हाला यावेळेस मोदी साहेबच पाहिजे. भरपूर काय केलं, रस्ते केले, मंदिरं केले, अजून नगरपालिका केली, भरपूर केले.
साहेबांनी राम मंदिराचं काम केलं. जे राम मंदिर कधींच हे झालेलं होतं, आज ते राम मंदिर बनवून तयार झालं.
त्यांनी 370 हटवली. त्याच्यानंतर भरपूर त्यांनी रस्ते बनवले, भरपूर चांगले कामं केले. आपकी बार 400 पार मोदी सरकार.
राम मंदिरांचं कसं काय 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 करायचं असं वाटतं?
राम मंदिरचा फायदा असा झाला की जे राम मंदिर साठी जे चालायचं ते सगळं बंद झालं. आज राम मंदिर तयार होऊन सण तिथं भाविक दर्शनाला जात आहे. जे 500 वर्षापासून वाट बघू राहिले ते पूर्ण झालं.
पंतप्रधान म्हणून कोण पाहिजे तुम्हाला?
मोदी सरकार करतो. मोदी सरकारच्या योगाने आम्हाला पोट पाण्याला व्यवसायाला शेरजिवारी भेटली. आम्ही त्याच्या कृपाने आम्ही पोट भरून खातो.
काय काय कुठल्या योजनाचा घरकुल वगैरे मिळालं का तुम्हाला काही?
नाही, घरकुल नाही मिळालं.
घरकुल नाही मिळालं.
नाही.
आणि गॅस सिलेंडरचा भाव वाढले तर कमी झाले, कसं झाले?
वाढलेले आहे.
परवडतं का गॅस सिलेंडर वापरायला?
नाही, आम्ही स्वयंपाक याच्यावर करतोय लाकडांवर.
आणि तरी पण मोदीच पाहिजेत का तुम्हाला?
हो, मोदीच पाहिजे, कारण की त्याच्या योगाने आम्हाला फुकट अन्नधान्य भेटतंय ना.
कुठे अन्नधान्य भेटते म्हणून मोदी पाहिजे.
हो.
आपण सिलेंडर महाग झाला त्याचं काय?
सिलेंडर महाग झालं, स्वस्त व्हायला पाहिजे ना सिलेंडर.
व्हायला पाहिजे.
मग तेव्हा तर आम्ही आणू ना सिलेंडर. 1000 रुपये 1200 रुपयाचं सिलेंडर कुठून आणायचं आम्ही? गरीब लोक भाजीपाल्याचा धंदा करतो, सडाव भाजीपाला राहतो.
कसं आहे राजकीय वातावरण, कसं आहे?
धुळ्यात एकदम मस्त राजकीय वातावरण. महायुतीचा उमेदवार धुळ्यात 101% निवडून येणार आहे. महायुतीचे उमेदवार सुभाष भामरे यांना लाखोच्या लीडने निवडून येणार आहे सुभाष भामरे, कारण की कामं बी चांगले केलेले आहे. अक्कलपाडा योजनेचं काम झालं, रस्ते आज धुळ्याचे बघितले तर रस्ते सगळ्यात व्यवस्थित आहे. आणि त्याच माध्यमातून शिवसेनेचे जिल्हा प्रमुख मनोज मोरे यांनी आपलं मुख्यमंत्री सहायता निधीतून भरपूर 40 कोटीचे काम आणले आणि 40 कोटीच्या कामामधून भरपूर योजनांचे म्हणजे रस्त्यांचे कामं चालू आहे. आमच्या मिल परिसरात बी खूप प्रमाणात रस्ते म्हणजे जिथं पाहिजे तिथं सर्व सुविधा व्यवस्थित चालू आहे. फक्त आता पाण्याचा प्रश्न राहणार आहे, तो बी म्हणजे 99% सुटून गेलेला आहे. ते बी काय थोडंफार पाण्याचा प्रश्न निघाून गेलेला होता. ते जलवाहिन्या फुटल्या याच्यामुळे ते तरी 150 कोटीच्या निधी आल्यापासून ते बी जलवाहिन्यांचे कामं एकदम सुरळीत पार चालू आहे. सगळ्या योजनांचा म्हणजे परिपूर्ण काम धुळ्यात 101% चांगलं चालू आहे.
ते उद्योग होते, साखर कारखाने, बाकी दूध गिरण्या, ते बंद पडले, त्याचं कारण काय होतं?
हा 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 हा. सूतगिरण्या बंद पडण्याचं कारण हा ते तर काँग्रेसचे होते ना, काँग्रेसच्या कार्यकाळात होते ना. आता जवळ जवळ सूतगिरणी काँग्रेसच्या काळात, कारण ते काँग्रेसवाल्यांचं असल्यामुळे तिथे बंद पडणार होते. त्यांचे काही उद्योग असतील ते त्यांना माहिती ना.
तर म्हणजे 10 वर्षात सुरू केलं असतं तर लोकांना तरुणांना रोजगार कसं काय वाटतं?
मग चालू आहे ना, MIDC चालू आहे, नरडाण्याची MIDC चालू आहे, इकडे अवधान MIDC चालू आहे, दोन्ही कामं चालू आहे. MIDC मध्ये बी भरपूर 10,000 तरुण काम करतायत आजच्या कंडिशनला.
साखर कारखान्याचं काय झालं?
साखर कारखाने धुळ्यात साखर कारखानेच नाही ना.
होते ते बंद पडले असं.
साखर कारखाने एकदम बोटाच्या मोजण्यावर इतके होते, ते साखर कारखाने बंद पडणार ते बी सगळे साखर कारखाने होते, ते कोणाचे होते? काँग्रेस राजवटीतले होते सगळे, ते बंद पडणारच होते. सगळे काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांचे होते, त्यांच्यामध्ये ते बंद पडणारच होते ना.
मी कमीत कमी आजच्या तारखेला 30 ते 35 वेळेस तर मी निश्चित वोटिंग केलेलीच आहे. पण या वोटिंग मला लक्षात येत आहे का मागील 15 वर्षामध्ये जे चमत्कार दिसत आहात ते चमत्कार आम्ही आजपर्यंत आयुष्यात बघितलेले नाही. अशी छान छान चमत्कार मिळाले बघताय. कारण की सगळ्याच ठिकाणचे देवस्थान जे जे आहेत ते निर्मिती करणं, पर्यटन तयार करणं आणि म्हणजे प्रत्येकाच्या अपेक्षा पूर्ण होतात ते. म्हणजे अनपढ व्यक्तीलाही बँकेत खाते उघडता येणं, बँकिंग व्यवहार करणं, खूप बऱ्याचशा अशा वस्तू आहेत का ते अशक्य आहे. म्हणजे आम्हाला वाटत पण होतं का ते आम्ही आमची पुढची वस्तू करणार का नाही करणार, आम्ही कधी पैसेवाले होऊ, असे आम्हाला खूप स्वप्न वाटायचे होते. पण आज आता असं वाटतंय की आम्ही खूप पैसेवाले आहात, आम्हाला गरिबी भासतच नाही. कारण की प्रत्येकाच्या घरामध्ये सिलेंडर, गॅस वगैरे भरपूर आहे. आणि वास्तविकता बघितल्यानं ज्या ज्या ठिकाणी बीजेपीची सरकार आलेली आहे त्या त्या ठिकाणचे सर्व गाव हे भर झालेले आहेत. तिथले कार्यकर्ते आनंदात आहे. त्याच्यानंतर तिथले नगरसेवक म्हणा, आमदार म्हणा, खासदार म्हणा.
मतदान धुळ्यात करणार ना?
हो, धुळे शहरात माझा मतदार आहे.
आता 10 वर्षापासून भाजपचं सरकार आहे.
बरोबर.
काय काम झाली सर धुळ्यामध्ये?
धुळ्यामध्ये काम झाली, परंतु शिकायचा चान्स नाहीच आहे. कारण की राष्ट्रीय महामार्ग जे आहेत यांचे काम जे आहेत ते चालू झाले, त्यांचे कसं पैसे निधी पास झाली, पैसे पास झाले, ते काम चालू झाले. ठीक आहे, कामाला विलंब होतोय पण ते काम चालू झालेले आहेत. काँग्रेस हे आहे तरी काय, उलटून ती जितके लवकर निघेल तितके लवकर भारत सुधरेल. कारण की 45 वर्षामध्ये, 50 वर्षामध्ये काँग्रेसने फक्त टाइमपास केलं आणि सर्व टाइमपासच आहे. आजच्या 15 वर्षामध्ये 100 वर्षाचे काम झाले. म्हणजे आज बीजेपी सरकार जे आजच्या 20 वर्ष पहिले आलं असतं किंवा 30 वर्ष पहिले असतं तर आज आपण बहुतेक अमेरिके, इराकच्या पुढे निघून गेलो असतो, इतकं प्रगती आपण केली असते. आजच्या तारखेला मोदींनी जर सत्ताही नाही केली आणि त्यांचा फक्त सल्लाही घेतला तरी हा भारतात विकास पुढे जातच राहील. कारण की इतकं प्रगतशील त्याचं भाषण आहे, इतकं प्रगतशील त्याचं बोलणं आहे, इतकं खंबीर त्याचं नेतृत्व आहे का ते मी तर म्हणतो की पंतप्रधान असो किंवा नसो, त्यांची जर विचारधारणाही घेतली तरी आपला राष्ट्र हा खूप पुढे निघून जाईल.
काय काय धुळ्यात वातावरण काय काय होईल?
धुळ्यात वातावरण तर आता भरपूर काही चर्चा ऐकण्यात आल्या आहे की काँग्रेस पक्षाचे ते शोभा बच्छाव म्हणून कोण आहे त्यांचं निवडून येण्याचे जास्त चान्सेस आहे. पण बट आता सुभाष भामरे म्हणजे खासदार डॉक्टर सुभाष भामरे, प्रचार आता जोरात सुरू आहे सगळ्या पक्षांचा. पण आता वातावरण बघता तर आता निवडणूकचा निकाल लागल्यानंतर समजेल कोण निवडता काय निवडता. पण आणि एक तर हा खासदार तर चेंज करून हवा आहे धुळ्याला, कारण की भविष्य पाहिजे तेवढा विकास नाही झालाय ना हो.
का बरं त्यांचं
भरपूरसे कामं रखडलेले आहे.
पाणीचा प्रश्न भरपूर आहे, भरपूर काही प्रश्न आहे. सांगायला गेलं तर आता विकास म्हटलं म्हणजे काय, कंपन्यांनी युवांना जॉब पाहिजे भरपूर, आणि पाहिजे तर आता खासदार आहे त्यांनी तर आता भरपूर काही कंपनी वगैरे आणायला पाहिजे होत्या. MIDC मध्ये भरपूर युवा ते बेरोजगार आहे, त्यांना पण रोजगार वगैरे पाहिजे ना काही ना काही. एवढ्यावर भागत नाही ना दादा, काही ना काही रोजगार तर पाहिजे. म्हणून त्या हिशोबाने खासदार तर चेंज करून हवा आहे आम्हाला, दुसरा काही विषय नाही.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.